हिंगोलीच्या औंढा नागनाथ येथील उपबाजार समितीच्या प्रांगणात आमदार चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन कळमनुरी विधानसभा शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते रविवारी करण्यात आले. यावेळी शिवसेना युवा जिल्हा प्रमुख राम कदम, शिवसेना नेते राम नागरे, नगराध्यक्ष प्रदीप कनकुटे, उपनगराध्यक्ष अनिल देव, कोडगावचे सरपंच उद्धव नागरे, शिवसेना तालुका प्रमुख साहेबराव देशमुख, उपसभापती अनिल देशमुख, रिपब्लिकन सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष किरणकुमार घोंगडे, आनंद झांजरी, शंकर यादव, श्रीराम राठी, प्रद्युम्न नागरे, राजू वाकडे, विजय देशमुख, प्रमोद देव, रक्षक गायकवाड, यशवंत साळवे, बाबा डांगे आदींची उपस्थिती होती. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून आमदार चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले होते. क्रिकेट स्पर्धेमध्ये आदर्श अकरा, शिवनेरी अकरा, बोरजा भैयाजी एक, अगस्त अकरा, फ्रेंड्स सीसी बाबा अकरा, वृंदावन लॉयन्स हिटमॅन अकरा या आठ संघांचा सहभाग आहे. प्रथम पारितोषिक एकाहत्तर हजार रुपये, द्वितीय पारितोषिक एकावन्न हजार रुपये. कदम शिवसेना युवा जिल्हाध्यक्ष आहे. maharashtra tv twenty four साठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ.